पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक चांगलीच वादळी ठरली असून या बैठकीत supriya sule आणि sunil shelke यांच्यात वादाची ठिणगी उडाल्याचे बघायला मिळाले आहे. या बैठकीला खासदार शरद पवार, खासदार श्रीरंग बारणे, खासदार supriya sule, आमदार चेतन तुपे, sunil shelke, सुनील कांबळे यांच्यासह माजी आजी पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. बारामती आणि शिरूर लोकसभा क्षेत्रांमध्ये विकास कामं करण्यासाठी निधी मिळत नाही अशी supriya sule यांची तक्रार होती. त्यावर सुप्रियाताई आमच्या मतदारसंघाचा उल्लेख वारंवार का करता असा सवाल sunil shelke यांनी उपस्थित केला. अजित पवारांसमोरच supriya sule आणि sunil shelke यांच्यात खडाजंगी झाली. त्यांचं म्हणणं नेमकं काय होतं ऐकूया.
त्यांनी प्रत्येक तालुक्याला प्रत्येक तालुक्याचे न्याय जो काही निधी दिला त्या निधीचं देखील वाचन करण्यात आलं. त्यामध्ये मावळ तालुक्याला अधिकचा निधी दिला असं सुप्रियाताईंच्या बोलण्यातून सातत्याने येत होतं. परंतु माझं एवढंच म्हणणं होतं की मागील 20-25 वर्षामध्ये बारामतीला जो काही निधी मिळाला त्याचा हिशोब आजपर्यंत मावळच्या जनतेने कधी केला नाही आणि उद्याही करणार नाही. परंतु मावळला अधिकचा निधी मिळाला, अधिकचा निधी मिळाला हे सातत्याने बोलणं आम्हाला योग्य वाटलं नाही. आणि म्हणून स्पष्टपणाने माझी भूमिका मांडली की बारामतीला जेवढा निधी मिळाला तेवढा आजपर्यंत मावळला मिळाला नाही आणि मावळला जर मिळत असेल तर त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. आणि पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनी जो काही निधी दिलेला आहे त्या निधीचं देखील आम्ही स्वागत करतो. इतर तालुक्याला देखील मिळावं ही आमची देखील भावना आहे, परंतु मावळला अधिकचा निधी मिळत असताना आपण त्यामध्ये कुठलाही खोडा घालू नये अशी माझी विनंती आहे.
त्या लोकसभेबद्दल बोलत होत्या, तुम्ही विधानसभेबद्दल अचानक उत्तर दिलं. त्या मावळ लोकसभेबद्दल बोलत होत्या.
नाही, त्यांनी पूर्ण माझं ऐकलं नाही. मी असं म्हणले, मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत, कारण का मावळ ही महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती.
शिरूरला.
तर ते नाराज झाले, ते म्हणले बारामतीला खूप आत्तापर्यंत दिलंय, तेव्हा आम्ही कुठे बोललो. आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्त्वाचं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेस करावा.